दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना आंबे परिसरातून गोपनीय माहिती मिळाली की काही दरोडेखोर महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे जयपाल हिरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सुळे फाटा येथे सापळा लावला असता संशयास्पद कार MH 14 KW 8409 आणि एक मोटरसायकल अंधारात उभे असल्याचे आढळले. पोलिसांनी कारजवळ जाताच मोटरसायकलस्वार अंधारात सुसाट वेगाने पळून गेला. मात्र कारमध्ये असलेल्या 4 संशयितांना पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतले. प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे, वय 27, राहणार जाधवनगर, डी मार्ट समोर, रावेत किवळे, पुणे. कृष्ण सुभाष सैराते, वय 20, राहणार बिरदवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. अंकुर रमेश काले, वय 25, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे. अनिकेत सुरेश वाळूज, वय 26, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी चौघांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल, 11 जिवंत काडतूस तसेच मोटरसायकल व कारसह एकूण 3,61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. प्राथमिक चौकशीत चौघेही पुणे जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले आहे. हे आरोपी महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने दबा धरून बसले होते. मात्र शिरपूर पोलिसांनी वेळीच कारवाई करून दरोड्याचा प्रयत्न उधळून लावला. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, पोलीस हवालदार जाकीर शेख, जगन्नाथ कोळी, राजू देसले, संजय चव्हाण, मोहन पाटील, इसरार फारुकी, रणजित वाळवी, गुरुदास बडगुजर तसेच होमगार्ड तेजस अहिरराव यांनी केली. सुळ्याहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.